नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर उपजिल्हा रुग्णालयासाठी नवीन 100 बेडची इमारत लवकरच पूर्णत्वास येईल. पडल्यानंतर दवाखान्यात न येता आजारी पडू नये यासाठी योग्य त्यावेळी योग्य त्या चाचण्या करून घ्याव्यात, लागणारी सर्व मदत करण्यास आम्ही तयार आहोत, असे मत आमदार अमल महाडिक यांनी व्यक्त केले. ते गांधीनगर इथं आयोजित महाआरोग्य मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या वसाहत उपजिल्हा रुग्णालयामध्ये आमदार अमल महाडिक यांच्या विशेष प्रयत्नाने जिल्ह्यातील एकमेव अशा महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना आमदार अमल महाडिक म्हणाले, नवीन 100 बेड इमारत लवकरच पूर्णत्वास येईल. नागरिकांना मोफत उपचार आणि तपासणी होण्यासाठी सुसज्ज यंत्रसामुग्री, सोनोग्राफी मशीन, MRI machine मंजूर करण्याचे आश्वासन दिले. तसेच नवीन डायलिसिस विभाग लवकरात लवकर सुरू करण्याचे आश्वासन दिले. प्रत्येक व्यक्तीने वयाच्या प्रत्येक टप्प्यावरती शरीराच्या सर्व तपासणी करून घेण्याचे आवाहन केले. आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी जनतेला जास्तीत जास्त आरोग्य सुविधा पुरविण्यासाठी आरोग्य विभाग सक्रिय आहे, पण जनतेने वेळेत आपल्या सर्व तपासण्या करून घ्याव्यात आणि निरोगी राहण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी वसाहत रुग्णालय गांधीनगर इथल्या सर्व कर्मचाऱ्यांनी कमी वेळात चांगले नियोजन करून शिबिराचा प्रसार केल्याबद्दल अभिनंदन केले. औषध निर्माण अधिकारी गोरक्षनाथ खाडे यांनी वसाहत रुग्णालयाचा ऐतिहासिक वारसा सांगितला व रुग्णालयाला आजपर्यंत मिळालेल्या पुरस्कारांची माहिती दिली. तसेच या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दिलीप वाडकर यांनी या शिबिरामध्ये कोणकोणत्या तपासण्या केल्या जाणार आहेत याची माहिती दिली. प्रत्येक रुग्णांचे समाधानकारक निदान करून उपचार करण्याचे आश्वासन दिले. पुढील 4 दिवसांमध्ये निदान झालेल्या ज्या रुग्णांना शस्त्रक्रियेची गरज आहे त्यांची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये एकूण 1113 रुग्णांची तपासणी केली, 2125 रक्त चाचण्या केल्या, तर 6 रुग्णांना ॲडमिट करून घेऊन त्यांच्यावर उपचार सुरू केले. या महाआरोग्य शिबिराला पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी फोनवरून माहिती घेऊन शुभेच्छा दिल्या. तर त्यांचे स्वीय सहाय्यक यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर हरीश पिंपळे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला वेदक, रितू लालवानी, मेघा मोहिते, हेमलता माने, लक्ष्मी धामेजा, पूनम परमानंदानी, सरिता कटेजा, किरण घाडगे, महेश चौगुले, अमोल निगडे, विशाल पिंजानी, दीपक जमनानी, उदय पाटील, उदय पवार, विक्रम मोहिते, रावसाहेब दिगंबरे, अमित बठेजा, कृष्णात हेगडे, बाहुबली पाटील, बाबुराव कोळी, उमेश निगडे, विजय महाडिक, युवराज आडवाणी, बाबासाहेब पाटील, संजय चौगुले, महेश मोरे, अभिजित अवघडे यांच्यासह गांधीनगर, वळिवडे, उचगाव, चिंचवाड इथले भाजप पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
19च्या दरम्यान 19ला शेवटच्या माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला सगळ्यांना बघितलं तर देशामध्ये नाही तर जगामध्ये कोविड हा जो आजार आला ना, त्याच्यामध्ये जे होतं ते नाहीसं करून गेला, पण त्यातनं खूप काही शिकवून गेला. पण आपण सगळ्यांनीच काळजी घेणं महत्वाचं आहे. पण या ठिकाणी मला सांगायचं की या हॉस्पिटलसाठी निश्चितपणे सर आपण 100 बेड हॉस्पिटल चांगल्या पद्धतीनं उभं करू. त्याचबरोबर डायलिसिस सेंटर येणाऱ्या 4 ते 5 महिन्यामध्ये आपण मानस करूया आणि डायलिसिस सेंटर उभं करण्याचा मानस आपण या पंचकृषीमध्ये करू. कारण थोरल्या दवाखान्याचा लोड कसा कमी करता येईल आणि CSR मधनं जास्तीत जास्त निधी आणून आपण इथं लोकांना कशा सुविधा मोफत देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करू. पण या 2-3 दिवसापूर्वीच मी वेगवेगळ्या शासकीय विभागामध्ये भेट घेत असताना, विभागामध्ये व्हिजिट देत असताना मी कॉलेज CPR hospital असो किंवा कॉलेजची बिल्डिंग असो किंवा नवीन दवाखाना होतो ते बघत असताना किंवा नवीन जे कॉलेज होते आपलं त्या ठिकाणी पण भेट दिल्या. पण माझा एक सगळ्यात मोठा मानस आहे, आदरणीय आता पालकमंत्री महोदय आले की आरोग्य विभागाचे मंत्री महोदय आले की त्यांच्याकडे एक आपल्याला MRI machine घ्यायचं आहे की जे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकदम नागपूरच्या धर्तीवरती असणारं ते MRI machine आणण्याचा प्रयत्न की जेणेकरून माणसाचा सर्व उपचाराचं निदान म्हणजे आजाराचं निदान आपल्याला इथं करता येईल आणि त्याला आपल्याला योग्य ते उपचार देता येतील ही भूमिका आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी मला साथ द्यावी असं मला वाटतंय. आज आपण सगळे बसलोय पण इथं सगळ्यात जास्त संख्या जी सेवेमध्ये आहे ती इथं मला महिलांची दिसते. आज आपलं शरीर बघायला गेलं तर सगळं बघताना तर खरा आपला जर बघायला गेला शरीराचा तो आहे तो मणका आहे. आणि जर तुम्ही सगळे म्हणजे काम करणारे सगळी मंडळी आहात, त्यांच्याबरोबर जे डॉक्टर येणार आहेत त्या पेशंटला बोलतं करा आणि त्याचे आजार जाणून घ्या. कारण केंद्राच्या आणि राज्याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आपण या उपचारासाठी आर्थिक मदत मोठ्या प्रमाणात करतो, त्याचा लाभ त्यांना घेण्यासाठी. कारण जी एखादी स्त्री असते ती आपलं सगळं झाकून ठेवते आणि ते दाबून ठेवते आणि तिच्या मनामध्ये असतं की मी आजार जर सांगितला तर मला माझ्या घरच्यांना त्रास होईल, टेन्शन येईल, मी आर्थिकदृष्ट्या खचून जाईल, माझं घर संपेल. पण हा आधार देणं तुम्ही आम्ही सगळ्यांनी इतकं महत्वाचं आहे, कारण आपल्याला त्यांना आपलं बोलकं करावं, त्यांच्याकडून त्यांच्या आजाराची माहिती घ्यावी आणि त्या पद्धतीने आपण मला असं वाटतं की आपण मार्गदर्शन सगळ्यांनी करावं अशी इच्छा व्यक्त करतो. आज ज्यांचं ज्यांचं योगदान आहे नक्कीच मला खात्री आहे की आज जिल्ह्यातला एक कॅम्प आपल्यामध्ये या ठिकाणी 2025 साली होतोय, याचाच एक भाग म्हणून असं आपण काम करू की जे लोकांना दिसेल आणि अशा आरोग्य शिबिर प्रत्येक जण म्हटलं पाहिजे की माझ्या तालुक्यात एक नाही तर 2-2 कॅम्प व्हावेत की जेणेकरून पेशंटना उपचार होतो, सर्वसामान्य माणसाला माहिती होते, तो बरा होतो. कारण आपण नुसतं इथं उपचार करणार नाही, नुसतं ऐकून घेणार नाही, तर त्याला बरं करूनच इथून पाठवणार आहे. ही सुद्धा माहिती देणं आपण तितकंच महत्वाचं आहे. नक्कीच या योगदानासाठी आपण जे सगळे सहभाग घेतले सर्व डॉक्टर्स आहात त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. जे बाहेरचे डॉक्टर येणार आहेत त्यांचंही मी स्वागत करतो, त्यांचंही धन्यवाद मानतो. आणि डॉक्टर साहेब आपण म्हटलं तक्रार येतात, इथं काम होते म्हणून तक्रार येतात. आपण बरेच विषय आहेत, त्यामुळं तक्रारी झालीच पाहिजे, त्याशिवाय सुधारणा होत नाही. त्यामुळे तुम्ही सगळे मिळून काम करता याबद्दल अभिमान आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे कुठलीही किंतु परंतु आणू नका. जे काय लागेल, असे कुठले पेशंट असतील की ज्यांना बाबा आपल्याला मदत करायची आहे, यांचा उपचार करण्यासाठी यात लक्ष घालणं गरजेचं आहे. ज्याची परिस्थिती गरिबीची आहे, बरेच टीबी पेशंट आपण मुक्त करण्याचा प्रयत्न आहे, जे कुपोषित आहेत त्यांच्यासाठी आपला प्रयत्न चाललाय. आम्ही नक्कीच आपल्याबरोबर आहोत, तुमच्या या भूमिकेत आहोत. हा 6 दिवसाचा कॅम्प संपला म्हणून नाही, पण आरोग्याच्या बाबतीमध्ये जे जे आपल्याला प्रयत्न आणि प्रचार प्रसार करता येईल ते आपण करूया आणि आपण एक आपली एकी दाखवून आणि आम्ही आपल्या सेवेत आहोत हा एक संदेश सर्वसामान्य माणसाला देऊन आजच्या आरोग्य कॅम्पमधून आपण एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतोय, तो करू. आणि आपण आमचं जे स्वागत केलं त्याबद्दल धन्यवाद.
आम्ही सक्सेस करून दाखवणार पण आहे आणि त्यांचा हातभार पण आहे आणि त्यांना आम्ही अशी ग्वाही देतो की हे आम्ही एकदम सक्सेस करून दाखवतो. फक्त कॅम्पमधलं मी सुविधा थोड्या सांगतोय. आपण आपल्याकडं सर्व ज्यांचा आभा कार्ड नाही त्यांचा आभा कार्ड काढायची सोय केलेली आहे. तसंच आपल्याकडं ब्लड रक्त तपासणी, कार्डिओग्राम, एक्सरे ही सोय आहे. आणि प्रत्येक स्पेशालिटीचे म्हणजे मेडिसिनचे डॉक्टर आहेत, म्हणजे फुफ्फुस रोग तज्ज्ञ, परत हृदयरोग तज्ज्ञ, त्यानंतर सर्जरीचे डॉक्टर आहेत ज्यांच्या ऑपरेशन हर्निया, अपेंडिक्स वगैरे. हे शिबिर जे आहे हे सर्व रोग निदान व दंत उपचार असं आहे. तर सर्व रोग निदानमध्ये आपलं कान नाक घसा आलं, स्किन त्वचेचा रोग आला, डोळ्याची तपासणी आली, तर आपण हे सगळ्या विभागांचे आपण स्टॉल केले. त्या प्रत्येक ठिकाणी आमचं रजिस्ट्रेशन झालं की सगळ्यांनी जावं आणि जर एकाला दोन सुविधा लागत असतील तर दोन विभागात पण जाऊन उपचार घेऊ शकतो. आणि साहेब, आम्ही आपल्याकडं सगळ्यांच्या तपासणी करून त्यांना इथंच आपलं औषधं पण देणार आहे. आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे त्यांच्या आम्ही फिटनेस घेऊन त्यांना आम्ही लाईन लिस्ट करून ह्या पुढे 3-4 दिवसात त्यांचे ऑपरेशन करून देणार आहे. म्हणजे हे शिबिर फक्त उपचार असं नाही, निदान असं नाही आहे, उपचार व निदान दोन्ही आहे. आणि मला अभिमान वाटतोय की हा मान आपल्या गांधीनगरला तसं बघितलं माने सर, DD sir आणि देशमुख मॅडम दिलाय, तो आपण सार्थ करून दाखवतोय. माझी टीम सर्व त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. आणि तसं बघितलं तर थोडंसं आम्हाला कमी वेळ मिळाला तरी पण त्यातनं आपण जनजागरण केलेलं आहे. ॲक्च्युली अमल साहेबांच्यामुळे जनजागरण केलेलं आहे, तर इथल्या पंचक्रोशीतील सर्व लोकांना त्याचा लाभ होईल. मी सर्वात प्रथम अमल साहेबांचा आभार मानतो की त्यांनी वेळात वेळात काढून त्यांचं शेड्यूल बिझी असताना आले आणि आपल्याला मार्गदर्शन केलं. त्यांच्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसंच.